मला ना खूप आवडतं फिरायला, हिंडायला आणि वेगवेगळ्या ठिकाणची माहिती घ्यायला. हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि ह्यावेळी मी गेले अशा एका देशात जिथली हिस्ट्री आहे, जिथं खूप छान छान बीचेस आहेत, खूप सुंदर निसर्ग आहे, खूप मस्त हवा आहे, चमकणारा सूर्यप्रकाश आहे आणि जिथं cave houses पण आहेत. हो हो, सांगणार आहे मी नाव. या देशाचं नाव आहे greece. इथं तुम्हाला पाहिजे ते सगळं मिळेल असा हा देश आहे. आणि जरी europeमध्ये असला तरीसुद्धा इथं खाण्याचे प्रकार मिळतात अरेबिक. नमस्कार, मी Vijayashree Abhyankar. आज मी तुमच्याबरोबर गप्पा मारणार आहे की greece या देशात जायचं कसं, तिथं काय खायचं, कुठे फिरायचं, मला आवडलेल्या काही पर्यटन स्थळांबद्दलची माहिती पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर कुठं जायचं जिथं मला हवी होती हिस्ट्री, माझ्या नवऱ्याला हवे होते बीचेस, मग कुठे जायचं? तर आम्ही ठरवलं की असा एक देश आहे की जिथं हे सगळं मिळू शकेल, त्याचं नाव आहे greece. ग्रीसला जाण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला अथेन्सला जावं लागतं, जी की त्याची कॅपिटल सिटी आहे. आणि पुण्याहून डायरेक्ट तर फ्लाईट नाही आहे, मुंबईहून आपल्याला फ्लाईट मिळते. तर त्याप्रमाणे आम्ही प्लॅन केलं मुंबईहून अबुधाबी आणि अबुधाबीहून अथेन्स, अशा प्रकारे आम्ही तिथे फ्लाईटनं पहाटे सहाला पोचलो. विजा आपल्याला इझिली अवेलेबल आहे आणि विदिन फिफ्टीन डेज, पंधरा दिवसामध्ये मिळतो, काहीही प्रॉब्लेम येत नाही. आज ग्रीसमध्ये भारतीय टुरिस्ट खूप दिसतात, कारण की आपल्या लोकांना फिरायची हौसच आहे, त्यामुळे विजाचं तर काही टेन्शन नाही. पण तिथं जायचं असेल तर कुठला क्लायमेट किंवा कुठला मौसम जास्ती चांगला आहे, तर आत्ताचा जो सीझन आहे म्हणजे जुलै ऑगस्ट, हा तिथला पीक सीझन आहे आणि खूप महागसुद्धा, कारण की आत्ता europeमध्ये पण सगळ्यांना सुट्टी असते. तर आपण जर प्लॅन करायचं असेल तर आपल्याकडच्या मुलांना केव्हा सुट्टी असतात, मेमध्ये, तेव्हाही करू शकतो किंवा सप्टेंबरमध्येही करू शकतो. त्यावेळी थोडासा उन्हाळा कमी असतो. आम्ही गेलो होतो त्यावेळी तिथलं टेम्परेचर जवळजवळ चाळीस डिग्री होतं, पण तिथलं थोडी थोडा उन्हाळा काहीतरी वेगळाच आहे, कारण की त्यांना डोकं दुखत नाही, पण डोळ्यावर चमकदार प्रकाश मात्र खूप येतो. तर अशा ह्या ग्रीसमध्ये आम्ही पोचलो आणि पहिल्याच दिवशी आमचं साईट सीइंग होतं ते म्हणजे acropolisला, म्हणजे तिथली कित्येक वर्षापूर्वीची अशी हेरिटेज साईट. ह्याच्याबद्दल डिटेलमध्ये मी माझ्या पुढच्या पॉडकास्टमध्ये, माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तर acropolisला जाण्यासाठी मी खूप एक्सायटेड होते. हॉटेलच्या लॉकरमध्ये सामान टाकलं आणि पटापट तयार होऊन आम्ही acropolisला गेलो. तीन साडेतीन तासाची ही सफर म्हणजे जणू काही आम्ही वेगळ्या जगात पोचलेलो होतो.
ग्रीसमध्ये फिरताना आईस्क्रीम मात्र आम्ही खूप वेळा खाल्लो. तिथल्या उन्हाळ्यामुळं थंडगार खायची इच्छा होते आणि जिलॅटोसारखा जो ब्रँड आपल्याला इथंही मिळतो ते आईस्क्रीम तिथं प्रत्यक्ष खाल्लं. अतिशय टेस्टी असतं, गेलात तर जरूर खा. तिथलं योगर्ट्स, तिथलं आईस्क्रीम अप्रतिम आहे असतं. त्यानंतर आम्ही मात्र जे झोपलो ते बारा तास जवळजवळ झोपलो, कारण की प्रवास पूर्ण रात्रभर झालेला होता. दुसरं आम्हाला छान गोष्ट अशी वाटली की ग्रीसमध्ये सिटीमध्ये मेट्रोची अतिशय चांगली सोय आहे. अथेन्समध्ये आहेच, पुन्हा ते त्याच्या वेगवेगळ्या बेटांवरही आहे, तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला कुठल्याही जागी जायला अतिशय स्वस्तात मेट्रो उपलब्ध असते आणि सात वाजून दोन मिनटं म्हटल्यावर सात वाजून दोन मिनटावर मेट्रो तुमच्यासमोर असणारच. मेट्रोमध्ये चढण्यासाठी घाई गर्दी, जरी गर्दी असली तरी कोणी ढकलाढकली करत नाही. अगदी सावकाशपणे आपण चढू शकतो, बसायला जागा मिळते ना मिळते, परंतु ए सी मेट्रोतून आपण कुठल्याही भागात जाऊ शकतो. त्यामुळे अथेन्समध्ये कॅबवर पैसे बिलकुलच खर्च करू नका जर तुम्ही तिथे जाण्याचा प्लॅन करत असाल तर. अजून ग्रीस हा देश असा आहे की जो वेगवेगळ्या बेटांनी बनलेला आहे, जसं की santorini, Crete, mykonos, Paros, Milos, Rhodes असे अनेक बेटं आहेत आणि सगळी एकापेक्षा एक सुंदर आहेत. प्रत्येकाची आपली काहीतरी खासियत आहे. परंतु आम्ही जे गेलो ते आम्ही दोन ठिकाणी गेलो, santorini आणि mykonos. सँटोरिनीला तर सगळेच जण जातात, खूप फेमस आहे, एकदम वेगळ्या प्रकारचं आहे आणि आपल्या बॉलिवूड मूव्हीजचे कितीतरी शूटिंग्स सँटोरिनीला झाली आहेत. आपल्याला तिथं गेल्यानंतर काय खावंसं वाटतं किंवा काय खायला अवेलेबल आहे, जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर भरपूर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. तिथं लोकं वांगी, बटाटा अशा भाज्या खातात. त्याच्यानंतर तिथलं सॅलाड खूप प्रसिद्ध आहे, आपण इथंही खातो. अप्रतिम असा टेस्टी वॉटरमेलॉन्स किंवा मस्क मेलॉन यासारखी फ्रूट्स तिथं मिळतात आपल्याला आणि मशरूम तर एवढे मोठे मोठे मिळतात. त्यामुळे व्हेजिटेरियनना तर काहीच प्रॉब्लेम नाही. आणि जे लोक नॉनव्हेज खातात तिथं ढिगानं सी फूड मिळतं, कारण की समुद्राजवळचा देश आहे आणि अतिशय टेस्टी सी फूड मिळतं. पण जरी हा europe युरोपियन देश असला तरीसुद्धा हा मिडल ईस्टच्या जवळ आहे. म्हणजे या साईडनं बघितलं तर तुर्कस्थानच्या जवळ आहे, टर्कीच्या जवळ आहे आणि कित्येक वर्ष तिथं ऑटोमन एम्पायरचं राज्य होतं. त्यामुळं या देशावर अरेबियन लोकांचा खूप इम्पॅक्ट आहे आणि त्यामुळं त्यांच्या खाण्यावरही आहे.
म्हणून अरेबियन फूडमधले प्रसिद्ध असलेले बकलावा किंवा कुनेफा यासारखं स्वीट आपल्याला तिथे मिळतं. खूप टेस्टी असतं. आपल्याकडं कसं काका हलवाई, चितळे अशा दुकानात आपल्याला स्वीट्स मिळतात, तसं तिथं कुठल्याही दुकानामध्ये हे स्वीट्स पॅकेटमध्ये पण अवेलेबल असतात, अगदी स्वस्तामध्ये. त्याच्यानंतर आम्हाला अजून काही डिशेस ज्या तिथल्या आवडल्या त्या नॉन व्हेजिटेरियनसाठी, जे लोक मीट खातात, मटण खातात, त्यांनी मुसाका ही डिश जरूर ट्राय करा. ती खूप फेमस आहे तिथली, अतिशय टेस्टी असते. आणि अजून एक आम्ही तिथली खाल्ली ती solovankki. चिकन जरी तुम्ही खात असला तरी solovankki खूप इंटरेस्टिंग असते. त्याच्यात चिकनचे पीसेस बार्बेक्यू टाईप असे असतात, त्याच्याबरोबर योगर्ट दिलं जातं, त्याच्याबरोबर सॅलड दिलं जातं आणि ती आपल्याकडच्या थाळीसारखी अशी पूर्ण एक डिश आहे. म्हणजे ती एक खाल्ली तर दो दोन लोकांना तर ती इनफ होऊन जाते. अजून स्वीटमध्ये मी जसं सांगितलं बकलावा आणि कुनेफा तुम्ही जरूर ट्राय करा. अजून एक gyros नावाची एक डिश मिळते, तीसुद्धा ती रॅपसारखी असते, ती पण तुम्ही खाऊ शकाल. खूप छान, खूप टेस्टी मिळते. आम्ही तर तिकडे गेल्यावर सगळे ग्रीक फूडचे प्रकार खाल्ले. ग्रीसमधून आम्हाला ज्या दोन बेटांना जायचं होतं त्या बेटांसाठी आम्ही तिथली फेरी बुक केलेली. हा फेरीचा अनुभव खूप छान असतो, कारण एकदम निळाशार असा एजियन समुद्र, एका बेटावरून दुसऱ्या बेटावर, दुसऱ्या बेटावरून तिसऱ्या बेटावर अशी ती फेरी जात असते. त्यामुळं वेगवेगळ्या बेटावर काय आहे हे तुम्हाला अगदी दुरूनसुद्धा दिसू शकतं आणि तुम्हाला पाहिजे त्या बेटावर तुम्ही उतरू शकता. या फेरीचं भाडंसुद्धा अगदी नॉमिनल असतं. त्याच्यावर खाण्याची सोय असते, टी व्ही लावलेला असतो, सगळं असतं आणि एकदम स्पेशियस असते. आम्ही गेलो होतो ते मिकोनोला. mykonos बीचेससाठी खूप प्रसिद्ध आहे आणि सगळ्यात छान वाटलं की इथं कोणीही कोणाला जज करत नाही. जगा जगभरातून लोकं तिथं येतात आणि तिथल्या सुंदर वेदरचा, सुंदर समुद्राचा आणि बीचेसचा आनंद घेतात. फक्त त्यांना फ्री फ्री माइंडनं राहता यावं, कुठलंही टेन्शन नाही, काही नाही, कोणी तुम्हाला जज करणार नाही, कोणी तुम्हाला नावं ठेवणार नाही, कपड्यांवरून नाही, तुम्ही कोणाबरोबर फिरताय म्हणून नाही, कशासाठीही नाही. जणू काही तुम्ही स्वर्गातच आलाय असंच तुम्हाला वाटेल. तर ह्या मिकोनोमध्ये सिटी सेंटरपासून तुम्हाला भरपूर बसेस आहेत प्रत्येक बीचला जाण्यासाठी आणि दुसरं एका बीचवरून दुसऱ्या बीचवर जाण्यासाठी त्यांना काय सी बस असं म्हणतात, म्हणजे बोटी पण आहेत. तर तुम्ही beach हॉपिंग पण करू शकता. मला असं वाटतं की टुरिस्ट लोकांसाठी त्यांनी ही जी सोय केली आहे ही खूप छान आहे, कारण की कॅबवर पैसे घालवणं europeमध्ये खूप महाग पडतं. तर सिटी सेंटरजवळचं हॉटेल तुम्ही बुकिंग करताना सिटी सेंटरजवळचं हॉटेल बुक करा, सो that तुम्हाला बस स्टॉप जवळ असेल.
तिसरं आम्ही जे बेट बघितलं ते म्हणजे santorini. सँटोरिनीला पण सेम गोष्ट आहे की प्रत्येक पाच पाच मिनिटाला वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी भरपूर बसेस आहेत, ए सी बसेस, आणि अतिशय स्वस्तात, जसं मी सांगितलं. त्यामुळे सिटी सेंटरच्या जवळ हॉटेल बघणं हे चांगलं. आणि तिथं तुम्ही अजून एक प्रकारे तो म्हणजे ए टी व्ही किंवा टू व्हीलर तुम्ही रेंट आउट करू शकता. आणि युरोपियन लायसन्स असेल, ड्रायव्हिंग लायसन्स, तर तुम्ही कारही रेंट आउट करू शकता. खूप कपल्स ज्यांच्याकडे युरोपियन ड्रायव्हिंग लायसन्स आहे ती कार रेंट आउट करत होते, किंवा टू व्हीलरनं तर फिरण्याची मजाच अजून काहीतरी वेगळी आहे. या देशात सगळ्यात महत्त्वाची आणि लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की इथे पायी भरपूर चालावं लागतं, अतिशय चालावं लागतं. सगळं तुम्हाला जास्तीत जास्त हा देश पाहायचा असेल तर तो पायी चालतच बघण्याची मजा घेता येते किंवा क्रूजनी पाहता येतो. सो सिनियर सिटीजन्स असतील किंवा ज्यांना पायी चालण्यासाठी काही प्रॉब्लेम वाटू शकतो असे लोक असतील, ज्यांची सर्जरी झाली आहे किंवा काय, त्यांनी जर ह्या देशाला व्हिजिट करायचं असेल तर आपली आयटनरी आहे ही केअरफुली प्लॅन केली पाहिजे. हे माझी त्यांच्यासाठी स्पेशल सूचना आहे. बाकी हा देश मात्र आयुष्यात एकदा गेलंच पाहिजे. तर अशा ह्या सुंदर देशाची डिटेलमध्ये सफर मी तुम्हाला माझ्या पुढच्या पॉडकास्टमध्ये करून देणार आहे. आणि त्यामध्ये मी तुम्हाला acropolis, parthenon, meteora monastery आणि santorini आणि mykonos या island वर काय काय मजेशीर गोष्ट आहेत याबद्दल डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर पाहायला विसरू नका या अद्भुत देशाची अनोखी सफर. Thank you.